काय तो रस्ता, काय तो चिखल, काय त्या बेजाऱ्या. एकांबा शेत शिवारातील रस्त्याची झाली पहिल्याच पावसात दुरावस्था. mehkar तालुक्यातील देऊळगाव माळी ते एकांबा शेत शिवारात जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था पहिल्याच पावसात झाली आहे. जुना रस्ता होता तो नवीन डांबरीकरण करण्यासाठी प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता, परंतु हा रस्ता अर्धवट झाल्यामुळे पहिल्या रस्त्यापेक्षा आता खूप मोठी दयनीय अवस्था रस्त्याची झाली आहे. पेरणीसाठी शेतात ट्रॅक्टर नेण्याचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर यामुळे उभा ठाकला आहे. दिनांक सतरा जूनला या रस्त्यावरून ट्रॅक्टर घसरून थोडक्यात मोठी दुर्घटना टळली. निदान जेवढा रस्ता बनवायचा तेवढा संबंधित ठेकेदाराने पूर्ण बनवायला हवा होता, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शेतकरी वर्गांमधून उमटत आहेत. शेतकरी आंदोलनाच्या तयारीत असल्याची माहिती संजय मगर, पांडुरंग मगर, राजेश मगर, सुशीलाबाई मगर, मंगलाबाई मगर, शोभाबाई मगर, गणेश मगर, भानुदास मगर, योगेश्वर महाराज मगर, सचिन सुभाष मगर, बंडूबळी यासह अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. लवकरात लवकर संबंधित ठेकेदार यांनी रस्ता व्यवस्थित करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा वरील शेतकऱ्यांसह परिसरातील शेतकऱ्यांनी दिला आहे. लोकप्रतिनिधींनी सुद्धा या बाबीकडे लक्ष द्यावे व शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवावा अशी मागणी शेतकरी वर्गांकडून होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.